गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः गुरुः साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. भगवान दत्तात्रेयांच्या मनोहर पादुकांना नमस्कार करून आपणा सर्व दत्तभक्त, गुरुचरित्राचे वाचक, गुरुचरित्राची साधना करणारे उपासक, सर्व दत्तभक्तांना माझा नमस्कार. या gurucharitra चिंतनमालेमध्ये आपण गुरुचरित्राचे अध्याय, त्यातल्या कथा आणि त्याचा थोडासा अभ्यास, चिंतन या पद्धतीने विचार करतो आहोत. श्री दत्त भक्ती या यूट्यूब चॅनेलवर हे सगळे व्हिडिओ उपलब्ध आहेत. आपण चॅनेलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट्स करा. आपले जे दत्तभक्त असतील मित्रमंडळी त्यांना शेअर करा. 20व्या अध्याय, गुरुचरित्रातल्या 20व्या अध्यायाचा आपण विचार करतो की शिरोळची स्त्री आहे, तिला दत्तगुरूंनी वर दिला, त्याप्रमाणे तिला दोन मुलं झाली. त्यातल्या मोठ्या मुलाची मुंजी होती आणि त्या दिवशीच तो मुलगा मृत झाला. ती रडू लागली, आक्रोश करू लागली. तेव्हा दत्तगुरूंनी म्हणजेच श्रीमंत नृसिंह सरस्वती स्वामी महाराजांनी ब्रह्मचार्याच्या रूपात येऊन तिला तत्वबोध केला. हा विचार आपण करून आलो. तत्वबोध केल्यानंतर ती महाराजांना म्हणते की महाराज, प्रारब्ध जर खरा आहे, ज्या गोष्टी घडतात त्या प्रारब्धामुळे घडतात हे जर खरं आहे, तर मग भक्ती उपासना याला काय अर्थच नाही का? मग आम्ही आपली भक्ती केली, उपासना केली, ही उपासना केल्यानंतर आपण आम्हाला वर दिला, त्या वराप्रमाणे मला दोन मुलं झाली, परंतु त्यातला एक मोठा मुलगा मेला. हे असं कसं झालं? मग याला काय अर्थच नाही का? मग आपलं जे ब्रीद आहे भक्त रक्षणाचं, त्या भक्त रक्षणाच्या ब्रीदाला कलंक नाही का? मग असा युक्तिवाद त्या ब्राह्मण स्त्रीनं ब्रह्मचार्याच्या रूपात आलेल्या श्रीमंत नृसिंह सरस्वती स्वामी महाराजांच्या समोर केला. तिची निष्ठा बघितली, तिची भक्ती बघितली, तिची तळमळ बघितली आणि ब्रह्मचार्याच्या रूपात आलेल्या स्वामींनी सांगितलं की तुला ज्या ठिकाणी वर मिळालेला आहे त्या ठिकाणी तू जा आणि त्या ठिकाणी तू प्रार्थना कर, असं सांगून ब्रह्मचारी वेशातले स्वामी अंतर्धान त्या ठिकाणी पावले. तिनं ते प्रेत पोटाला बांधून घेतलं आणि ती संगमावर, ज्या ठिकाणी मनोहर पादुकांची स्थापना वाडीतून गाणगापूरला जात असताना नृसिंह सरस्वती स्वामी महाराजांनी केली, त्या पादुकांच्या जवळ ती आली. इथपर्यंत आपण विचार केला की ती खूप आक्रोश करायला लागली पादुकांच्या समोर. बरोबर जे लोक आलेले होते दहन करण्याकरता प्रेत, ते सगळे अंधार पडल्यानंतर घरी निघून गेले. फक्त हे पती पत्नी आणि तो मुलगा एवढे तिघच जण त्या ठिकाणी राहिले. आणि त्या ठिकाणी तिला एवढं एवढं दुःख झालं आणि त्या दुःखातून तिनं काय केलं, त्या दत्त पादुकांच्यावर फडाफडा डोकं आपटलं, डोकं फुटलं, डोक्यातून रक्ताची धार निघायला लागली आणि त्या ज्या पादुका आहेत त्या पादुका सगळ्या रक्तानं भरल्या. आता 2 दिवस झाले ती दुःख करते आहे, आक्रोश करते आहे, रडती आहे. 2 दिवस झोप नाही, त्यात डोक्याला जखम झाल्यामुळे रक्त वाहतंय, त्यामुळे थोडीशी बेशुद्ध अवस्था, थोडीशी झोप असं आपण म्हणूया, अशा अवस्थेत ती गेली. आणि मध्यरात्रीनंतर तिला पुन्हा स्वप्न दृष्टांत झाला. स्वप्नामध्ये सद्गुरू नृसिंह सरस्वती स्वामी महाराज वेश बदलून आलेले तिला दिसले. हातात त्रिशूळ आहे, जटा आहे, भस्म लावलेला आहे, एका हातात कुबडी आहे. असे त्या ठिकाणी प्रगट झाले स्वप्नामध्ये. आणि ती तिला विचारतात की आमच्या या स्थानावर तू का रडतेस, का आक्रोश करतेस, काय होतंय तुला, तू आम्हाला लवकर सांग, आम्ही प्रतिकार करतो, तुझे दुःख नाहीस करतो. तेव्हा तिनं सांगितलं की माझा मुलगा मृत झाला. तेव्हा त्यांनी सांगितलं मृत झाला. त्यांनी भस्म काढून तिच्या हातात दिलं, भस्म सर्वांगाला लावायला सांगितलं आणि फक्त त्याच्या तोंडामध्ये त्यांनी फुंकर घातली आणि फुंकर घातल्याबरोबर तो मुलगा जिवंत झाला आणि ही स्वप्नातून जागी झाली. स्वप्नातून जागी झाल्याबरोबर शरीराला ते प्रेत बांधून घेतलं असल्यामुळं ते शरीर गरम लागायला लागलं. तिला गरम लागल्याबरोबर घाबरली भूत संचारलं का काय या प्रेतामध्ये असं तिला वाटायला लागलं. मनामध्ये ती विचार करायला लागली की कुठलं प्रेत, कुठला मुलगा, कुठलं काय, आपण का म्हणून उगाच दुःख करायला लागलोय. त्या ब्रह्मचार्यांचा तत्वबोध केला तो अगदी बरोबर आहे. मेलेला मुलगा जिवंत होईल कसा? आपल्या मनात जे असतं तेच आपल्याला स्वप्नात दिसतं, असा विचार ती करायला लागली. तेवढ्यात तो मुलगा तिच्या जवळ आला आणि म्हणतो, आई मला भूक लागली आहे, मला दूध दे. दूध दे म्हटल्यावर तिने त्याला मांडीवर घेतलं आणि त्या बाळानं स्तनाला तोंड लावल्याबरोबर तिच्या स्तनातून दूध व्हायला लागलं. तिने त्याला दूध पाजवलं आणि मुलाला घेऊन ती आपल्या पतीजवळ आली. पती झोपलेला, त्याला उठवलं आणि त्याला सगळा प्रकार सांगितला. तो म्हणतो, ऐसे चरित्र श्री गुरुजी. महाराजांनी मुलाला जिवंत केलं. त्यांनी ताबडतोब आंघोळ केली तिघांनी पण कृष्णवेणीमध्ये पाणी आणलं, पादुका स्वच्छ धुवून त्यांची पूजा केली, दिवा लावला. तेवढ्यात सकाळ झाली. सकाळ झाल्याबरोबर प्रेत आता दहन करायला पाहिजे, 2 दिवस उलटून गेलेत, प्रेताला आता दुर्गंधी सुटेल आणि ही आपल्याला प्रेत देईल, मग आपण जाळून आपण दहन करून आपण घरी जाऊ आंघोळ करून, असा विचार करून सगळी मंडळी त्या ठिकाणी आली आणि त्यांनी बघितलं की मुलगा जिवंत झालेला. सगळ्यांनाच खूप आनंद झाला, जय जयकार त्या ठिकाणी झाला. आणि या ठिकाणी हा जो 21वा अध्याय आहे हा या ठिकाणी संपतो, पूर्ण होतो. आता थोडासा विचार आपल्याला या अध्यायाचा करायचा आहे. या अध्यायात सिद्धांनी नामधारकांना काय सांगितलं, नामधारकांनी आपल्या समोर काय ठेवलंय, आपल्याला यातनं काय तत्वबोध दिलाय, याचा थोडासा विचार, थोडंसं चिंतन आपल्याला करायचं आहे. पहिल्यांदा आपण असं चिंतन करूया की हा अध्याय आला कशा करता, नेमका नेमका एवढ्या करता हा अध्याय आलाय की नामधारकांनी सिद्धांना विचारलं की तुम्ही सांगता की महाराज गाणगापूरला गेले आणि एकदा म्हणता पादुका रूपाने याच ठिकाणी आहेत, मग याच ठिकाणी पादुका रूपाने आहेत याला पुरावा काय, एखादा दृष्टांत आहे का? या ठिकाणी सद्गुरू नृसिंह सरस्वती स्वामी महाराज आहेत, कायमस्वरूपी भक्तांचं रक्षण करण्याचं ब्रीद त्यांनी घेतलेलं आहे. भक्तवत्सल भक्ताभिमानी म्हणून ते या ठिकाणी राहतात, सगळ्या भक्तांच्या मनोकामना पूर्ण करतात. हे स्थान खूप मोठं प्रसिद्धीस येणार आहे असं जाताना त्यांनी सांगितलेलं आहे. तेव्हा या ठिकाणी जे लोक भक्ती करण्याकरता, उपासना करण्याकरता, पूजा अर्चना करण्याकरता येतील त्यांची श्रद्धा निष्ठा दृढ व्हावी याकरता हा अध्याय आलाय.
म्हणून त्यांनी ही शिरोळच्या स्त्रीची कथा सिद्धांनी नामधारकांना सांगितली. यामध्ये पहिला विषय काय आहे तर कर्मविपाकाचा सिद्धांत. कर्मविपाकाचा सिद्धांत पहिल्यांदा त्यांनी यामध्ये मांडलेला आहे. कर्मविपाकाचा सिद्धांत म्हणजे काय, तर जे कर्म आपण करतो त्याचं फळ आपल्याला भोगावंच लागतं, याला कर्मविपाक असं म्हणतात. याच जन्मी नव्हे तर अनेक जन्मामध्ये अनेक प्रकारची कर्म आपण करत असतो, त्या सगळ्याच कर्माचं फळ आपण येताना बरोबर घेऊन आलेलो असतो. प्रारब्ध कर्मणा भोगादेव क्षयः, भोगल्याशिवाय ही प्रारब्ध कर्म कधीच संपत नाही. ह्या जगतामध्ये जन्म घेणारा प्रत्येक जीव हा कर्मानं बांधलेला आहे. सूर्य चंद्र शिव सुद्धा कर्मानं फिरतात. ज्यावेळी ब्रह्मा विष्णू महेश अवतार घेऊन येतात तेव्हा सुद्धा त्यांना कर्म भोगावंच लागतं. 14 वर्षे वनवास प्रभू रामचंद्रांना भोगावाच लागला. स्यमंतक मणी चोरल्याचा आरोप काहीही न करता भगवान श्रीकृष्णांना भोगावा लागला. पितामह भीष्म केवढे ज्ञानी, परंतु लहानपणी जाता जाता गंमत म्हणून कुंपणावरचा सरडा बाणानं उचलला, परंतु उचललेला सरडा जो निवडुंगावर पडला, तेवढ्या कर्माचं फळ म्हणून त्यांना शरपंजरी पडावं लागलं रणांगणामध्ये, मृत्यूची वाट बघत. केलेलं कर्म आहे, ते कर्म केलेलं आहे, त्याचं फळ भोगावंच लागणार कुठल्याही परिस्थितीत, आपण चुकवू शकत नाही. मांडव्य ऋषींनी लहानपणी एका किड्याला काट्यानं टोचलं, काट्यानं टोचलं, एवढं फक्त कर्म, पाप कर्म घडलं, परंतु त्याचं फळ म्हणून त्यांना सुळावर चढावं लागलं. राजानं हेच चोर आहेत असं समजून मांडव्य ऋषींना सुळावर दिलं. आपण जर कर्म केले तर भोगणं कोणाच्या हातात आहे? आपल्याच हातात आहे. त्या दृष्टीनं आपण आपल्या जीवनाकडे बघायला पाहिजे. आपल्या जीवनामध्ये दुःख येत असतात, आपल्या जीवनामध्ये संकट येत असतात, काहीतरी समस्या अचानक उत्पन्न होतात. एकदम खूप श्रीमंत आपण असतो, एकदमच काहीतरी अशी घटना घडतात आणि दारिद्र्य येतं. असं का घडतं? अचानक सगळं चांगलं चाललेलं असतं, अचानक कुठली तरी रोग शरीरामध्ये उद्भवतात, असं का होतं? तर आपण जी केलेली कर्म असतात त्या कर्माचं फळ आपण आपल्या जीवनामध्ये भोगत असतो. आपल्याला ते भोगल्याशिवाय सुटत नाही.
हा जो ब्राह्मण आहे ह्यानं मागच्या जन्मी तिला 100 रुपये दिलेत आणि तिनं किती वेळा मागूनही त्याला दिले नाहीत. त्याला जगणं मुश्किल झालंय आणि शेवटी अशा पद्धतीनं जगण्यापेक्षा मेलेलं बरं म्हणून त्यानं आत्महत्या केली. केवढा मोठा कर्मविपाक आहे. आणि मेल्यानंतर त्या द्रव्यात आशा राहिल्यामुळं तो पिशाच्च होऊन या जन्मी तिची मुलं मारतोय. केवढा भयंकर कर्मविपाक आहे. हिच्याकडे बघा, मागच्या जन्मी हिनं 100 रुपये घेतलेत आणि ते दिलेले नाहीत. त्या द्रव्यावर तिची एवढी आसक्ती आहे, त्यामुळे या जन्मी ती दरिद्री झाली आहे, तिच्याकडे पैसा नाही, अशी अवस्था आहे तिची. कर्मविपाकच आहे हा. थोडासा कर्मविपाकाचा जर आपण विचार करायला लागलो तर या क्षणापर्यंत, याच जन्मामध्ये नव्हे तर अनेक जन्मामध्ये जी कर्म आपण करतो ती एकत्र साठलेली म्हणजे संचित कर्म असतात, त्याला संचित असं म्हणतात. यामध्ये दोन प्रकार आहेत. कसं असतं, काही चांगली पण कर्म असतात, काही वाईट पण कर्म असतात. समजा चांगल्या कर्माचं फळ स्वर्गप्राप्ती आहे आणि वाईट कर्मांचं फळ हे नरक प्राप्ती आहे किंवा दुःख प्राप्ती आहे असं म्हणू आपण. तर ही दोन्ही एकाच वेळी कशी भोगता येतील? दोन्ही एकाच वेळी भोगता येणार नाही. आपण भागवतातल्या नृगराजाची कथा अभ्यासली. नृगराजाची कथा मी पूर्णपणे सांगितली या एका भागामध्ये. तर त्यानं पूर्णपणे चांगली कामं केली होती, परंतु एकच काम त्याच्या हातून असं घडलं की एका ब्राह्मणाची चुकलेली गाय याच्या गायीमध्ये येऊन मिसळली आणि यानं काय केलं तर ती गाय दुसऱ्या ब्राह्मणाला दान दिली. एवढं फक्त एक पापकर्म घडलं. मृत्यूनंतर याला जेव्हा चित्रगुप्तांच्या समोर घेऊन गेले तेव्हा चित्रगुप्तांनी सांगितलं की संपूर्णपणे पुण्यकर्म आहे, फक्त एकच पाप आहे. त्यांनी विचारलं तुम्ही पाप अगोदर भोगणार की पुण्य अगोदर भोगणार? तर यांनी सांगितलं मी पाप भोगतो. म्हणून त्याला सरड्याच्या जन्माला यावं लागलं. मग तो सरडा झाला आणि तिथं त्या विहिरीमध्ये पडून राहिला. दोन प्रकारची कर्म त्या संचितामध्ये असतात.
एकाला म्हणतात प्रारब्ध आणि एकाला म्हणतात अनारब्ध. म्हणजे या जन्मी आपण ज्या कर्मांची फळं भोगायला सुरुवात करतो त्यांना म्हणतात प्रारब्ध कर्म. आणि जी भोगायची शिल्लक असतात ती या जन्मी भोगायची नसतात, पुढच्या काही जन्मामध्ये ती भोगायची असतात, त्याला म्हणतात अनारब्ध कर्म. ही प्रारब्ध कर्म भोगत असताना आपण जे कर्म जीवनामध्ये करत असतो त्याची फळं आपण जाता जाता जगत असताना जीवनामध्ये भोगत असतो, सुखदुःखाचे अनुभव घेत असतो, त्याला क्रियमाण असं म्हणतात. आणि जीवन जगत असताना, प्रारब्ध भोगत असताना, क्रियमाणाची फळं भोगत असताना मृत्यू येतो, त्यावेळी जी कर्म भोगायची शिल्लक असतात ती पुन्हा संचितामध्ये जाऊन पडतात, पुन्हा ती भोगण्याकरता आपल्याला जन्माला यावं लागतं. परंतु हे प्रारब्ध जे आहे ते प्रारब्ध भोगल्याशिवाय संपत नाही, आपल्याला भोगावंच लागतं. परंतु ते भोगत असताना त्याकडे बघण्याचा दृष्टिकोन आपला काय पाहिजे? समजा एखादं अचानक दुःख आलं तर दुःखाकडे बघण्याचा दृष्टिकोन असा पाहिजे की हे मीच केलेलं कर्माचं फळ आहे. जसं 18व्या अध्यायामध्ये ज्यावेळा महाराजांनी तो घेवड्याचा वेल उपटला तेव्हा तो ब्राह्मण आपल्या पत्नीला सांगतो, तुम्ही स्वामींना दोष देऊ नका, तुम्ही तुमचं कर्म बघा, हे आपल्याच कुठल्या तरी कर्माचं फळ आहे म्हणून आपण हे आत्ता भोगतोय. जीवन जगत असताना जेव्हा दुःख येतं, जेव्हा संकट येतं, तेव्हा त्याकडे बघण्याचा आपला दृष्टिकोन असा पाहिजे की हे माझंच प्रारब्ध आहे, हे मीच केलेलं कर्म आहे. आपण काय करतो तेव्हा देवाला दोष द्यायला लागतो, देवानं मला असं दुःख का दिलं? देव कधीच कुणाला सुख दुःख देत नसतो. जे सुख येतं, जे दुःख येतं, जे आपण जीवनामध्ये भोगत असतो, सुखदुःखाचे अनुभव आपण घेत असतो, ते सगळं आपल्याच कर्माचं फळ असतं, ते आपलंच प्रारब्ध असतं, तेच आपण भोगत असतो. थोडा विचार आपण अजून करायचा आहे. जसं जसं आपल्याला विचार करता येईल तसा तसा आपण विचार करूया. परंतु आता वेळ संपल्यामुळं या ठिकाणी मी माझ्या वाणीला विराम देतो आणि पुढच्या भागामध्ये हे प्रारब्ध आणि अनारब्ध काय आहे आणि त्यातून माणसाने कशी सुटका करून घ्यायची आहे किंवा या ब्राह्मण स्त्रीनं प्रारब्ध आपलं कसं संपवलं याचा विचार आपण करूया. या ठिकाणी मी थांबतो. अवधूत चिंतन श्री गुरुदेव.